हॅलो.
हॅलो ताई.
हा बोला दादा.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला दादा.
हा, मी कल्पना वेंगुर्लेकरचे मिस्टर बोलतोय.
बोरिवलीहून बोलताय ना?
हा, बोरिवलीवरनं, बरोबर आहे.
बोला बोला बोला.
हा, केंद्रीय दादांनी परवा फोन केलेला.
अच्छा, तुम्हाला?
हो, त्यांनी स्वतःच केला रात्री 12 वाजता.
बापरे! काय भाग्यवान आहेत हो तुम्ही.
<laughs> काय म्हणता?
किती भाग्यवान आहात म्हटलं तुम्ही.
हा, तेच म्हटलं, आम्हाला पण आश्चर्यच झालं.
हा हा हा.
हा, तर त्यांना आम्ही सांगितलं सगळं, मिसेसनी सगळं काय काय प्रॉब्लेम आहे तो.
अच्छा अच्छा.
हा, तर त्यांनी काही मंत्र बिंत्र दिले, जाप वगैरे.
बर बर हा.
हा, तर ते हे घोरकष्टाक आहे ना, हा घोरष्टक स्तोत्र, कालभैरव अष्टक,
घोरष्टक धोरण स्तोत्र. हा, कालभैरवाष्टक. हा.
मृत्युंजय जाप आणि तारक मंत्र
हा. बर.
आणि स्वामी समर्थांचा जाप,
बर हा हा.
असं 11 वेळा वगैरे काय काय दिलंय.
बर बर हा.
हा, आणि त्यांनी सांगितलं ते उदबत्ती 3 लावायच्या आणि त्याचं तीर्थ वगैरे घेऊन लावायची स्वतः उभी.
बरोबर हा हा.
हा, तर ते मिसेसचं काय आहे, ते सकाळी जरा वेळ नसतो, तर ते 2 टाइम केलं तर चालेल का?
हा. चालतं चालतं.
हा, म्हणजे अर्ध सकाळी आणि अर्ध संध्याकाळी केलं तर?
हो दादा, मनापासून करा फक्त.
हा हा, तेच म्हटलं, कारण तिला सकाळी वेळ नसतो ना जरा.
हा चालेल चालेल. मग तुम्ही करा ना थोडं, तुम्ही पण करा ना थोडं.
हा, आणि मी काय म्हणतो, काय, हा, नाही नाही, मला काय बसता बिसता येत नाही खाली, माझा जरा प्रॉब्लेम आहे मानेचा वगैरे.
अच्छा. मग उभं राहून करा, खुर्चीवर बसून करा.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, तिला सांगितलंय.
तुम्ही केलं ना दादा, तुम्ही केलं ना ते जास्त फलदायी होईल.
हा, काय म्हणता? हा हा हा, चालेल चालेल, हळूहळू बघीन मी.
खुर्च्यांनी केलेलं जास्त फलदायी होतं.
हा, चालेल चालेल. आणि मी काय म्हणतो ताई, संस्कृत मधले करण्यापेक्षा मराठीत केलं तर चालेल का?
हो, जे आपल्याला समजेल ना त्याच भाषेत करायचं दादा.
हा, कारण ते संस्कृत जरा भारी पडतं ना बोलायला वगैरे.
बोलायला पण भारी पडतं ना, आपल्याला समजत नाही ना दादा ते. तर जे समजेल तेच करायचं.
हा हा हा. हा, मग ते ऑनलाईन वरनं मी ते संस्कृतचं मराठी भाषांतर मिळतं ते बघू का, चालेल ना?
अरे वा, हो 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 दादा, खूप छान.
हा, चालेल चालेल ताई.
स्वामी समर्थ दादा.
हा, आणि कंजिरे दादांना आम्ही बरेच वेळा फोन केलेला, पण त्यांनी काय उचलला नव्हता त्यावेळेला, आणि त्या दिवशी संकष्टीलाच बरोबर त्यांचा 11:45 फोन आला.
अच्छा. काय नशीबवान आहेत तुम्ही.
<laughs> तेच म्हटलं ताई.
याच्यापेक्षा अजून काय भाग्य पाहिजे दादा, तुमचं काम फटाफट होणार.
हो हो, तेच ते मिसेसला मी म्हटलं, ती एकसारखी रडत असते नुसती, आपलं काही भाग्य नाही, हे नाही, ते नाही, ते नाही, आपलं असंच चाललंय. कारण ताई काय झालं, मी पण 12 वर्ष घरीच आहे.
आई गं.
अरे बापरे!
हा, मला जरा मानेचा वगैरे अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे.
अच्छा, वय किती आहे दादा तुमचं?
माझा आता 55 आहे.
अरे बापरे! मुलं मुलं आहेत का पण तुम्हाला?
हा, तर आता सर्व्हिस काय ते?
मुलं आहेत ना तुम्हाला?
नाही नाही, मुलं पण नाहीत आम्हाला ताई.
अच्छा. तुम्ही ते नॅशनल पार्क जवळ राहता ना?
हो हो, अंबाजी मंदिर आहे ना ताई.
हो, माहित आहे मला.
हा, मग या कधीतरी तिकडे.
नक्की, नक्की येईल दादा.
नंबर माझा सेव्ह करून ठेवा.
खरंच. आहे माझ्याकडे.
तुम्ही कुठे राहता ताई?
मी कल्याणला असते.
ओके ओके, मग इकडे येणं असतं का?
माझी मुलगी आहे ना बोरिवलीला.
कुठे?
ती वजिराला राहते.
हा, म्हणजे वेस्टला.
आणि दत्तपाडा आहे ना तुमचा, तिथे माझी मावशी राहते.
हा हा हा. हा, मग ते दत्तपाड्यापासून जवळच आहे एकदम, 5 मिनिटावर आहे आमचं.
हो ना? हां. आम्ही येईल, आली की नक्की येईल दादा हां.
हो. येस येस ताई, या.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
हा, श्री स्वामी समर्थ ताई, thank you.
हां.